श्रोते हो, स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दर शनिवारी आपला हा कट्टा बहरतो आणि पूर्वार्धात आपण या आठवड्यात नवीन काय येणार आहे हे जाणून घेतो आणि उत्तरार्धात काही सरप्राइझिंग गप्पा किंवा त्याहून वेगळं काही जे तुम्हाला हवं हवंसं असतं असं इथं ऐकता येतं. मित्रांनो, मला माहित आहे की गेल्या महिन्याभरापासून आपण प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या तरी तणावाखाली आहोत. आपले जवळचे लोक, मित्र ते अशा तणावाखाली आहेत. करोनाचा जो काही कहर सुरू झालेला आहे त्यामुळे प्रत्येकाला आपल्या परिवाराची, मित्रांची काळजी लागून राहिलेली आहे. तुमच्यातील अनेकांना त्याच्या तीव्र वेदना सोसाव्या लागल्या असतील, आम्हालाही सोसाव्या लागल्या. आमच्याही जवळचं कोणी ना कोणी या विळख्यात आहे, कुणाला त्याला बळी पडावं लागलं. पण तरीही आम्ही जणू काही झालंच नाही अशा आविर्भावात तुमच्याशी संवाद साधतो. पण दुसरीकडे आपल्या परीने ज्याला जिथं जी काही मदत होऊ शकेल, जी काही शक्य आहे ती सर्व मदत आम्ही करत राहतो आणि ती प्रत्येकाने करायलाही हवी. स्टोरीटेल कट्ट्यावर मित्रांनो, मागील भागामध्ये करोनाच्या या दुसऱ्या लाटेविषयी आपणा सर्वांच्या मनात असणाऱ्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आपण प्रख्यात chest physician doctor Swapnil Kulkarni यांना इथं बोलतं केलं होतं आणि त्यांनी अत्यंत सोप्या शब्दात हा गंभीर विषय सहज उलगडून दाखवला. तर असो, आपण सर्वांच्या आरोग्यावरचं हे संकट जे आहे ते लवकरच दूर हो अशी प्रार्थना करूया आणि हा काळ त्यातल्या त्यात सुसह्य व्हावा म्हणून आपणापर्यंत उत्तम काही श्रवणीय साहित्य द्यावं असा आमचा आज प्रयत्न असणार आहे. म्हणजे तो नक्की काय असणार आहे ह्याची आता उलगड आपण करून घेऊया स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार यांच्याकडून. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
मी एवढं सगळं प्रसाद विवेचन केलेलं आहे, तुझी काय भूमिका आहे?
हो.
<laughs> तुला काय वाटतं?
नाही, हे बघ, अगदी साधी गोष्ट आहे की या सगळ्या अतिशय अवघड काळातनं आपण जातो आहोत. पॅन्डेमिक आपण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर अनुभवलेला आहे. तर बेसिकली मला असं वाटतं की याच्यामध्ये जर ऑब्झर्व केलं तर या सगळ्याला तोंड देण्याकरता जी सक्षम मनं हवी आहेत ती फार महत्वाची आहेत.
हम्म. अगदी खरं.
आणि ही मनाची ताकद वाढवण्याकरता म्हणून आपल्याला अनेक गोष्टी करायला पाहिजेत. आणि त्याच्यातली एक गोष्ट आहे ती म्हणजे लोकांशी संवाद साधणं, बोलणं, चांगल्या गोष्टी ऐकणं, अगदी प्रार्थना म्हणण्यापासून ते स्वतःला सकारात्मक स्वयंसूचना देणं इथपर्यंत अनेक गोष्टी याच्यामध्ये सहभागी होतो. आणि त्याच्यासाठी म्हणून मला असं वाटतं की आपण जे एक काम करतो आहोत या स्टोरीटेलच्या माध्यमातून, कथा वेगवेगळ्या मनोरंजन असतील, माहितीपर असतील किंवा तणाव.
Sample complete. Ready to continue?